श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय. नमस्कार. तुम्हाला सांगतो की सोमवारच्या दिवशी एक वस्तू फक्त आपल्याला घरातून बाहेर घेऊन जायची. चमत्कार पाचाल. तुम्ही म्हणचाल की आमच्या मागच्या ज्या बाधा होत्या, दुःख होतं, दारिद्र्य होतं, कष्ट होतं, अक्षरशः दादा एकच आठवड्यामध्ये निघून गेलेला आहे. एवढे चांगल्या चांगल्या कमेंट तुम्ही या व्हिडिओच्या खाली टाकचाल, म्हणचाल की दादा एकच आठवडा आम्ही हा उपाय केला आणि एकच सोमवारी हा उपाय आम्ही केला आणि आमचं जीवन अक्षरशः बदलून गेलं, असं सर्वजण तुम्ही कमेंट करचाल. तर हा उपाय कुणी करायचा आहे? हा उपाय अगदी कुणीही करू शकतं. एकदम शॉर्टकटमध्ये उपाय सांगणार आहे, खूप मोठा उपाय सांगणार नाहीये तुम्हाला. तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी काय करायचंय की एक तांब्याभर पाणी घ्यायचंय. तांब्याभर पाणी घेतल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथं पण शिवमंदिर आहे त्या शिवमंदिरामध्ये तुम्हाला जायचंय. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर त्या पाण्याने जलाभिषेक करायचाय, म्हणजे ते पाणी पिंडीला वाहायचंय. वाहिल्यानंतर महादेवांचं दर्शन घ्यायचंय. दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला तिथं बसून तुम्हाला तिथं बसून शिवलीला अमृत अकरावा अध्याय हा तिथं बसून तुम्हाला वाचायचा आहे. वाचल्यानंतर पूजेचं जे पण साहित्य नेलंय ते साहित्य तुम्ही पुजाऱ्यांकडे दिलं तर चालेल किंवा तुम्ही स्वतः तिथं महादेवांची पूजा केली तरी चालेल. आता वाचल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट करायची की तिथं ध्यान लावायचंय, म्हणजे डोळे झाकायचे. जे पण तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्न महादेवांना बोलायचे किंवा तुमची व्यथा आहे ती व्यथा महादेवांना सांगायची. हे महादेवा, हे भगवंता, हे जगाच्या बापा, मी तुमचा दास आहे, मी तुमची दासी आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये दुःख, दारिद्र्य, कष्ट, बाधा आलेले आहेत, तर भगवंता या सर्व तुम्ही माझ्या जीवनातून काढून टाका, निग्लेक्ट करा, डिलीट मारा. मला सुखाचे दिवस येऊ द्या, ऐश्वर्याचे दिवस येऊ द्या, आरोग्य घरातलं सर्व व्यवस्थित राहू द्या, एवढीच कामना भगवंता मी आज तुमच्यापाशी घेऊन आलोय. असं कंटिन्यू सोमवारी करा. आता कसं असतं, बाधा असेल, रोग असेल किंवा कष्ट असेल किंवा दारिद्र्य असेल, हे सर्व कर्मानुसार येतं आणि हे कर्म अक्षरशः बदलता येतं बरं का, कारण नामामध्ये खूप ता- ताकद आहे. तर यासाठी रोज तुम्हाला एकशे आठ वेळा तरी किमान किमान अंतकरणापासून ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जप करायला हवा. बघा, भोलेनाथ अगदी भोले आहेत, तुम्हाला सर्व काही देऊन टाकतील. आता जो हा उपाय सांगितलेला आहे हा उपाय प्रत्येक सोमवारी करा. लक्षात ठेवा की ज्यावेळेस मासिक पाळी येईल, सुतक येईल, त्यावेळेस तुम्ही हा उपाय नाही केला तरी चालेल.